बापाचे पाय काट्या कुट्याच माहेर, माझ्या बापाचे पाय काट्या कुट्याच माहेर, मालकाचा जुना उतारा माझ्या बापाला आहेर, मालकाचा जुना उतारा माझ्या बापाला आहेर. बैल पळती पळती माझ्या बापाला सळती, अरे बैल पळती पळती माझ्या बापाला सळती, जवा झोपडी गळती उभा संसार जाळती, जवा झोपडी गळती उभा संसार जाळती. माझ्या बापाचे हात हात कुणब्याच धन, अरे माझ्या बापाचे हात हात कुणब्याच धन, खपुनिया शेतामंदी पिकवितो मन मन, खपुनिया शेतामंदी पिकवितो मन मन. माझ्या बापाचं नशीब त्याच्या नशिबाला घट्टा, तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा, तरी त्यानं नाही लागू दिला इज्जतीला बट्टा. अरे माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव, अरे माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव, त्याच जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव, त्याच जीन माझ्यासाठी माझी अनमोल ठेव. माझा बाप माझा बाप माझा बाप माझा देव. संत तुकोबांनी आपलं जगणं फार सोपं करून ठेवलंय. तुकोबा म्हणाले, आपुला तो शिकवणाऱ्या शिक्षकांचं ते फार आवडीचं गाणं होतं आणि वैद्यनाथ कॉलेजमध्ये आम्ही आमच्या सरांसोबत ते गाणं म्हणायचो. काय गाणं होतं? की तुम अगर मुझको, पुढं आठवतंय कुणाला काय? तुम अगर मुझको न चाहोगी, आठवतंय गाण्याचं पुढचं काही? मागचं पुढचं?
चला, येत असेल तर माझ्यासोबत म्हणायचं. तुम अगर मुझको न चाहोगी तो कोई बात नहीं, तुम किसी गैर को चाहोगी.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे. स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. स्वागताला.
थोडं आठवतंय कुणाला काय? तुम न चाहोगी. आठवतंय गाण्याचं पुढचं काही? मागचं पुढचं? चला, येत असेल तर माझ्यासोबत म्हणायचं. तुम अगर मुझको न चाहोगी तो कोई बात नहीं, तुम किसी गैर को चाहोगी, तुम किसी गैर को चाहोगी तो मुश्किल होगी. काय हे कसलं गाणं हो? लोकांना खूप आवडायचं. एन एस एसच्या कॅम्प मध्ये सर म्हणून दाखवायचे, एस एल देशमुख सर वगैरे कंपनी, आणि आम्ही ते मस्तपैकी एन्जॉय करायचो. त्याच्यात काय आहे नेमकं कळायचं नाही, पण हळूहळू त्याची गोडी लागली की तुम अगर मुझको न चाहोगी तो मुश्किल होगी. त्यामुळे हे तर धमकी आहे. आजच्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर ही धमकी आहे, पण किती गोड पद्धतीनं त्याही काळातले नट नट्यांना धमक्या द्यायचे. मग नेमकी आम्ही बी ए थर्ड इयरला आल्यावर एक सिनेमा आला. सिनेमाचं नाव डर होतं. शाहरुख खानचा सिनेमा होता आणि त्याच्यामध्ये शाहरुख खान एक गाणं म्हणत होता जुही चावलासाठी. कुणाला आठवतंय गाणं? जादू तेरी नजर है रे, जादू तेरी नजर, बरोबर आहे? खुशबू, काय काय शब्द वापरले बघा. शरीरासाठी काय शब्द वापरलाय? खुशबू तेरा बदन आकर.
What a beauty of word. शब्दांचं सौंदर्य काय असतं बघा. पण त्याच्या पुढे दलिंदर आहे. त्याच्या पुढे काय आहे? तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. मग हे अजून पुन्हा प्रश्न पडले, असलं कसलं गाणं? हे हे प्रेम असलं कसलं आहे की तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. तर त्याच्या अगोदर तेही तसंच होतं, त्यातही काही स्कोप नव्हता पुढच्या पार्टीला. इथं तर सरळ सरळ धमकी होती, इथं कसली संधी नाही, नो चॉईस, तू हा कर या ना कर. पुन्हा माधुरी आली, माधुरी दीक्षित. राजा सिनेमा होता, हा, राजा राजा, बरोबर आहे. त्याच्यात एक गाणं तिनं म्हणलं की तुमने अगर प्यार से, हा हे गाणं सगळं लक्षात, पिढी गेली तर गाणे पाठ आहे की तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको तो छोड़ के शहर में चली जाऊंगी. ही पण धमकीच आहे. ही पण काय आहे? नवऱ्याला दिलेली धमकीच आहे, प्रियकराला दिलेली धमकीच आहे, आपल्या माणसाला दिलेली धमकी. मी तीन धमक्या सांगितल्या तुम्हाला. पहिली धमकी काय होती? पहिली धमकी, हा मुश्किल होगी, तुम अगर किसी गैर को चाहोगी तो मुश्किल होगी. दुसऱ्यामध्ये तू हा कर या ना कर. तिसऱ्यामध्ये छोड के जाऊंगी. अरे मला हे लावलंय काय असलं? सिनेमा आपल्या मनावर काहीतरी ठसवतो आहे. तरुणपणावर, बालपणावर टीव्ही, सिनेमा यांचा एवढा प्रभाव आहे.
प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व सखारामजी नाईक कनिष्ठ महाविद्यालय येथे माजी विद्यार्थी मेळावा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक करा. धन्यवाद.